रोटरी क्लब ऑफ मुंबई सेंट्रलच्या सहकार्यानं क्लबच्या माजी अध्यक्षा काजल थडानी, संचालक आणि माणगाव तालुक्यातील मौजे शिरवली गावचे सुपुत्र दत्ताराम पांडुरंग शिंदे यांच्या माध्यमातून माणगाव तालुक्यातील रायगड जिल्हा परिषद उमरोली खरवली शाळेला अद्ययावत आणि अत्याधुनिक करण्यासाठी 75,000 रुपयांचा निधी देण्यात आला. यामध्ये शाळेसमोरील पटांगण भराव करणे, किचन शेड अद्ययावत करणे, मुलांना शुद्ध पिण्याच्या पाण्यासाठी वॉटर फिल्टर, मोठे कपाट, खेळाचे साहित्य यासाठी हा निधी वापरण्यात आला. यावेळी रोटरी क्लब मुंबई माजी अध्यक्षा काजल थडानी, संचालक दत्ताराम शिंदे, कमिटी अध्यक्ष मंगेश मोरे, उपाध्यक्ष वैदेही सत्वे, मुख्याध्यापक महेश गोसावी, शिक्षिका नीता काळोखे, साक्षी तुपे, निर्मला जाधव, विष्णू भवाळ आदी उपस्थित होते.